शीर नसलेल्या त्या बाईने गाठोड्यावाल्या बाबांचा गळा तिच्या एका हाताने जोरात आवळला होता. आम्ही इथे एकमेकांकडे पाहू लागलो. नुकत्याच एका पिशाचिनीच्या हल्ल्यातून आम्ही वाचलो होतो, त्यात एक अजून एक भयानक संकट. तोच त्या शीर नसलेल्या बाईने तिच्या दुसऱ्या हाताने गाठोड्यावाल्या बाबांच्या तोंडावर एक जोराचा मुटका मारला. तसे गाठोड्यावाले बाबा कळवळले. त्यांच्या तोंडातून रक्त निघू लागलं. आता मात्र आम्ही कोणीच असं हातावर हात ठेवून एकमेकांकडे फक्त बघत राहू शकत नव्हतो. आम्ही धावत त्यांच्याजवळ गेलो. तोच तिच्या हाताचा दुसरा मुटका गाठोड्यावाल्या बाबांच्या पुन्हा एकदा चेहऱ्यावर बसला. पण ती इथेच थांबली नाही. तिने गाठोड्यावाल्या बाबांच्या गळ्याला आवळून त्यांना हवेत उचललं आणि तितक्याच वेगात त्यांना पुन्हा त्यांच्या पाठीवर धाडकन पाडलं. गाठोड्यावाले बाबा जमिनीवर कोसळले. तीही तिच्या गुडघ्यांवर बसली. आम्ही तिचा मोकळा हात पकडण्याचा प्रयत्न करतच होतो, पण तो आमच्या हातून सुटला आणि तिने गाठोड्यावाल्या बाबांच्या नाकावर अजून एक जोरदार मुटका मारला. हा आघात इतका भयंकर होता की गाठोड्यावाल्या बाबांची शुद्धच हरपली. मी, नयन आणि विशाल तिघांनी मिळून तिचा एक हात कसाबसा पकडून ठेवला, पण तिने त्याच हाताने आता विशालचाही गळा पकडून त्यालाही जमिनीवर लोळवले. आता तिच्या एका हाताने तिने गाठोड्यावाल्या बाबांचा गळा पकडला होता, तर दुसऱ्या हाताने तिने विशालचा गळा आवळला होता. गाठोड्यावाले बाबा तर जमिनीवर निपचित पडले होते, पण विशाल त्याचे दोन्ही पाय जोरजोरात हलवून वाचण्याची शेवटची धडपड करत होता. मला गाठोड्यावाल्या बाबांना गुरुजींनी दाखवलेल्या संकेताची आठवण झाली. आमचं मरण आज आत्ताच होणार होतं का? नाही, अशी हार मानून चालणार नव्हतं. वैभव, तू तुझ्या गाडीकडे जा आणि हिला कसंही करून आमच्यापासून लांब कर, असं म्हणत गाठोड्यावाल्या बाबांचा गळा पकडलेल्या हाताची तिची बोटं मी माझ्या दोन्ही हातांनी मिळून वाकडी करू लागलो. नयन, विशालच्या गळ्यावरची तिची पकड सैल कर. नयननेही तिच्या दुसऱ्या हाताची पकड सैल करण्याचा प्रयत्न केला. तसा विशालचा थांबलेला श्वास पुन्हा एकदा सुरू झाला, पण अचानकच तिने गाठोड्यावाल्या बाबांचा गळा सोडून त्याच हाताने विशालच्या चेहऱ्यावर एकावर एक मुटके मारायला सुरुवात केली. मी गाठोड्यावाल्या बाबांना बाजूला केलं आणि तिचा तो मोकळा झालेला हात पुन्हा एकदा पकडला. विशाल तोपर्यंत रक्तबंबाळ झाला होता. तिचे वार एखाद्या लोखंडी दांडक्यासारखे भयानक बसत होते. विशेष म्हणजे नयन आणि मला ती अजूनही आवरली जात नव्हती. तिच्या तुटलेल्या डोक्याच्या जागून निघालेलं रक्त आमच्या नाकातोंडाला लागलं होतं. मी माझ्या दोन हातांच्या पूर्ण ताकदीने तिचा केवळ एकच हात विशालपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करत होतो, पण तेही मला जड जात होतं.
तितक्यात गोळीचा जोरदार आवाज झाला. गोळी त्या बाईच्या खांद्यात घुसली होती. तिची विशालच्या गळ्यावरची पकड सैल झाली. याचाच फायदा घेत आम्ही एकत्रच तिला विशालपासून लांब केलं. तिच्या छातीत अजून दोन गोळ्या झाडल्या गेल्या. त्या आघाताने ती अजून पाठी झाली. आमच्यासाठी हीच योग्य संधी होती. मी नयनला इशारा केला आणि आम्ही दोघांनी तिच्यावर एकाच वेळी लाथ मारून तिला जमिनीवर पाडलं. नयन विशालकडे तर मी गाठोड्यावाल्या बाबांकडे गेलो. शीर नसलेलं ते प्रेत डोक्याशिवाय ना काही पाहू शकत होतं ना काही ऐकू शकत होतं. याचाच फायदा घेत आम्ही दोघांनाही खेचत तिच्यापासून काही पावलं लांब आणलं. तोच ती पुन्हा एकदा उठून बसली. ती ढोपरांवर रेंगतच हात हवेत फिरवत आम्हाला शोधू लागली. ती तिचे दोन्ही हात हवेत जोरजोरात फिरवत आमच्या जवळ येत होती. तोच वैभवने त्याची गाडी वेगात समोर आणली. त्याने गाडी जोरात त्या बाईवर धडकवली. तशी ती अजून काही अंतर पाठी जाऊन पडली. याच संधीचा फायदा घेत आम्ही गाठोड्यावाल्या बाबांना आणि विशालला कसंबसं गाडीत चढवलं. तिथे तिला आमच्या गाडीचा अंदाज आल्याने ती शीर नसलेली बाई धावत आमच्या गाडीजवळ येऊ लागली. वैभवने पुन्हा एकदा तिच्यावर पिस्तुलीतील उरल्या सर्व गोळ्या झाडल्या आणि त्याने त्याची गाडी रिव्हर्समध्ये घेतली. वैभव, गाडी सरळ या जंगलातून बाहेर काढ. आपण आता एक क्षणही या जंगलात थांबणार नाही आहोत. मी माझा निर्णय घेतला होता. गाठोड्यावाल्या बाबांचे श्वास अजूनही सुरू होते, पण ते आणि विशाल जबर जखमी झाले होते. दोघांच्या नाकातोंडातून पुष्कळ रक्त वाहत होतं. भेंडी, आपला प्रवास तर संपला होता ना? मग हे हल्ले? नयनच्या प्रश्नावर मला काहीतरी उत्तर द्यावंच लागणार होतं. मी थोडा वेळ शांतच बसलो आणि मग विचार करून बोललो, हो, गुरुजींनी सांगितलं आहे की मांत्रिक मेला आहे, आपला प्रवास संपला आहे. माझ्या या वाक्यावर नयन आणि विशालचा विश्वासच बसत नव्हता. काय? भेंडी मांत्रिक मेला आहे? पण हे कसं झालं? मला नाही पटत हे. आपल्यात असलेल्या मैत्रीची शपथ, गुरुजींनी हेच संकेतात सांगितलं होतं. मी आयुष्यात असं पहिल्यांदाच खोटं बोलत होतो, तेही इतक्या सहज आणि ठामपणे कसं ते मलाही कळत नव्हतं. पण मग आपल्यावरचे हे हल्ले ते अजून थांबले का नाहीत? ही त्या सर्वांची शेवटची धडपड आहे. आपल्याला फक्त या जंगलातून बाहेर पडायचं आहे, बस. आणि मग आपला प्रवास हा कायमचा संपला. नयन आणि विशाल हसत होते. इतकी वर्ष चाललेला हा भयानक प्रवास एकदाचा संपला याचं त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. पण मांत्रिकाचं मरण स्वतःच्या डोळ्यांनी पाहता आलं नाही याची त्यांना थोडी खंतही वाटत होती. इथे मी मात्र गाडीत माझ्याच विचारांत हरवलो होतो. माझ्या डोक्यात अनेक विचारांनी गोंधळ माजवला होता.
संकेतानुसार या प्रवासात आम्हा तिघाही मित्रांचा अंत होणार हे निश्चित होतं. यासाठी मला आधी माझ्या मित्रांना तरी सेव्ह करणं गरजेचं होतं. मी नयनकडे पाहिलं, त्याच्या गळ्यातील लॉकेट. माझा प्लॅन तयार होता. मला मुद्दामून माझ्या मित्रांशी खोटं भांडण उकरायचं होतं. मला ते लॉकेट हवं आहे, मी नयनला जरा रागातच म्हणालो. भेंडी नाही हा, मी हे गाठोड्यावाल्या बाबांकडून घेतलं होतं. मला नयनकडून हेच उत्तर अपेक्षित होतं. या गोष्टीवरून आमच्यात बराच शाब्दिक वाद झाला. शेवटी गोष्ट एवढी वाढली की धक्काबुक्कीत मी ते लॉकेट नयनच्या गळ्यातून सरळ खेचूनच काढलं. तू हे काय करतोयस? विशाल जखमी अवस्थेतच मला म्हणाला. मी काय करतोय? हा आहे तुमचा खरा चेहरा. तुमची मैत्री ही अशीच. एका चमकणाऱ्या वस्तूसाठी तुम्ही मिळून माझ्याशी भांडताय. खरं तर त्यांनीच माझ्याशी भांडावं यासाठीच तर मी हे सगळं करत होतो. वैभव, गाडी थांबव. मी अर्ध्या वाटेतच वैभवला गाडी थांबवायला सांगितली. तू कुठे चालला आहेस आता? मला गुरुजींना भेटायचं आहे. नेहमीप्रमाणे मला याही प्रवासाचं लिखाण करायचं आहे. त्यासाठी त्या मांत्रिकाचा शेवट कसा झाला हे मला गुरुजींकडून जाणून घ्यायचं आहे. भेंडी, मग आम्ही पण येतो तुझ्यासोबत. हा नयन तर माझी पाठच सोडत नव्हता. मी वैतागतच म्हणालो, तुमचं काय चालू आहे सारखं? प्रत्येक वेळी तुम्हाला माझ्यासोबत काय यायचं असतं? अरे आम्हाला काळजी वाटते. इतकी वर्ष आपण हा सगळा प्रवास एकमेकांच्या मदतीने एकत्रच तर करत आलो होतो ना? एकत्र? तुम्ही चुकीचे आहात. मला तुमची गरज कधीच नव्हती. उलट तुम्हालाच माझी गरज होती. माझ्या प्रवासाच्या लिखाणामुळे, माझ्यामुळे तुमचं नाव जगासमोर आलं आहे हे विसरू नका. नाहीतर तुम्हाला कोण विचारत होतं? प्रवास म्हटल्यावर लेखक म्हणून माझ्या नावापेक्षा प्रवासातील प्रमुख पात्र म्हणून विशाल आणि नयनच मोठे झाले. मी स्वतः या पात्रांना मोठं केलं म्हणून तुम्ही आहात. मी मनात येईल ते काहीही बरळत होतो आणि ते दोघे बिचारे फक्त ऐकत बसले होते. भेंडी, तू आता असं हे का बोलतोयस? आणि आम्हाला माहीत आहे ना की आम्हाला तुझ्यामुळेच ओळख मिळाली आहे. आम्ही फक्त इतकंच म्हणतोय की तुला जिथे कुठे जायचंय तिथे आपण एकत्र जाऊ. या शेवटच्या क्षणी या संपूर्ण गोष्टीचा तुम्हाला नायक बनायचंय, पण तुम्ही या कथेचे खलनायक आहात. आपली ही मैत्री तुमच्यासारखीच खोटी होती. मागच्या प्रवासात नयन तर मला मारायलाच निघाला होता, तेव्हा नशीब चांगलं ती मुलगी माझ्या मदतीला आली. पण तुम्ही काय केलं? तुम्ही तिच्यावरही गोळी झाडलीत. भेंडी, खरं काय ते तुलाही माहीत आहे आणि तू कितीही नाही म्हटलं, कितीही भांडलास तरी आम्ही मात्र तुझ्या सोबतच येणार आहोत, असं म्हणत नयन गाडीतून खाली उतरला. मी त्याला इतकं काही बोललो तरी माझ्या काळजीपोटी तो स्वतःचा जीव धोक्यात घालायला तयार होता. त्याच्या पाठून विशालही गाडीतून खाली उतरला. त्या दोघांची मैत्री किती निर्मळ आणि खरी होती हे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहत होतो. पण हा प्रवास आता मला एकट्याला करायचा होता. मला काही गोष्टींची उत्तरे हवी होती.
जी मला केवळ ते जंगलच देऊ शकणार होतं. पण माझ्या वैयक्तिक निर्णयासाठी मला माझ्या मित्रांचं आयुष्य धोक्यात घालायचं नव्हतं. मला कठोर व्हावंच लागणार होतं. मी नयनच्या सरळ कानशिलात लगावली. त्याने मनात आणलं असतं तर तो मलाही तसंच उत्तर देऊ शकला असता, पण त्याचे पाणावलेले डोळे मला बरंच काही सांगून गेले. एक वेळ वाटलं त्याला घट्ट मिठी मारावी आणि माझ्या मनातलं सगळं काही त्याला सांगून टाकावं की त्यांचं जंगलात असणं हे त्यांच्या जीवावर बेतलं असतं. पण यामुळे त्या दोघांनी मला कधीच एकट्याला परत या जंगलात जाऊच दिलं नसतं. मला आता शेवटचा अजून एक घाव घालायचा होता. वैभव, गाठोड्यावाल्या बाबांना या जंगलातून लांब एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. त्यांच्या सर्व उपचारांचा खर्च मी करेन. आणि हो, जाताना या दोघांवर नीट लक्ष ठेव. यांना तुझ्यासोबत तुझ्या डोळ्यासमोरच ठेव. नाहीतर यांनी जसा मला मारायचा प्रयत्न केला तसाच ते गाठोड्यावाल्या बाबांसोबतही करतील. मी नयन आणि विशालकडे पाठ फिरवली आणि त्या गडद अंधारात हातात एक टॉर्च घेऊन पुढे निघालो. त्या क्षणी मी स्वतःला जगातील सर्वात कमनशिबी माणूस समजू लागलो, ज्याने इतक्या चांगल्या मैत्रीचा असा शेवट केला होता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.